ते कट पॉईंट तो काढून टाकावा. आम्हाला नुकसान भरपाई नाही मिळाली तरी चालेल, पण
भोर तालुक्यातील उंबरे गावातील एका शेतकऱ्याचं महावितरणाच्या भोंगळ कारभारामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी ऊस जो आहे तो पूर्णपणे जळून खाक झालेला आहे. मागच्या वर्षीप्रमाणे त्यांचा ऊस हा जळून खाक झालेला आहे. मागच्या वर्षीचं कोणत्याही प्रकारचं आजपर्यंत त्यांना मोबदला मिळेल नाहीये. वारंवार त्यांना टाळाटाळ केली जात आहे. तर आपल्याबरोबर हे शेतकरी आहेत. काय सांगताल दादा, काय नक्की नुकसान आपलं झालंय? दरवर्षी आपण प्रयत्न करताय, गेल्या वर्षी आपला ऊस जळला होता, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आपण सांगताय, काय नक्की प्रकार आहे?
या ठिकाणी MSEBचा या वावराच्या कोपऱ्यामध्ये कट पॉईंट आहे. या ठिकाणी वारंवार स्पार्किंग वगैरे होत असतं. गेल्या वर्षी याच दिवसामध्ये स्पार्किंग झालं आणि या क्षेत्रातील 1.5 एकर ऊस जळाला. त्याच्यानंतर मग आम्ही त्यांना कळवल्यानंतर त्यांना पोलीस त्यांच्यावरती पोलीस स्टेशनला माहिती कळवली, महसूलचा पंचनामा केला, कृषी खात्याचे अधिकारी आले, त्यांनी पंचनामा केला आणि त्यांची जी नियमावली आहे ऊस जळीत ऊसाची नुकसान भरपाई मिळण्याबाबत, तर त्या सगळ्या तरतुदींचं आम्ही पूर्णपणे पालन केलं. त्याच्यानंतरही आज एक वर्ष झालं या गोष्टीला, तरी आम्हाला आजपर्यंत नुकसान भरपाई मिळाली नाही. वारंवार त्यांच्याकडनं काहीतरी त्रुटी काढल्या जातात की तुमच्या आधार कार्डावरती तुमची सही नाही. त्याच्यानंतर येथील MSEB ऑफिसचे काही माहिती देण्याची म्हणजे माहिती अभावी ते नुकसान भरपाई देण्यास टाळाटाळ करतायत. आणि त्याच्यानंतर आज पुन्हा यांच्या कट पॉईंटवरती स्पार्किंग होऊन या ठिकाणचा ऊस जळालेला आहे. आज एक वर्ष पूर्ण व्हायच्या आधी पुरंदर उपसाच्या पाईपलाईनचं काम चालू असल्या कारणाने हा ऊस मुदतीपूर्वी तोडतोय. तिकडनं तर शेतकऱ्याचं नुकसान होतंच, शिवाय आता ह्या स्पार्किंगमुळे या क्षेत्रातील ऊस जळून ऊस जळाला असता त्यातला काही ऊस तोडून गेलेला आहे, काही ऊस शिल्लक आहे, तो पण ऊस आपण बघता इथं जळालेला आहे. आणि केवळ आमची <clears throat> एकच मागणी आहे की ते कट पॉईंट तो काढून टाकावा. आम्हाला नुकसान भरपाई नाही मिळाली तरी चालेल, पण ते MSEBने त्यांचे ते विद्युत खांब आहेत ते काढून टाकावे. आम्हाला नुकसान भरपाई देऊ नका किंवा आम्हाला मग <clears throat> शासनाने आम्हाला न्याय द्यावा आणि आमची एकतर नुकसान भरपाई लवकरात लवकर द्यावी, नाहीतर आमच्या शेतातील ते विद्युत पोल काढून टाकावेत.
हे होते शेतकरी. यांनी सांगितलं की जर आम्हाला नुकसान भरपाई मिळाली नाही किंवा नुकसान भरपाई मिळाली नाही तरी चालेल, परंतु आमच्या शेतातला जो कट पॉईंट आहे तो काढून टाकावा. शासनाचे अधिकारी, महावितरणाचे अधिकारी याकडे कोणत्या दृष्टीने पाहतात हे आपण नक्कीच पुढे पाहूया. जीवन सोनवणे, Rajgad News, Bhor.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.